हा, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण चिंचणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली इथं आलेलो आहे. इथं आमचे संजय पाटील साहेब म्हणून इथले शेतकरी आहेत की ज्यांनी
नमस्ते. बरोबर.
बोरांची बाग लावलेली आहे आणि बाग लावून फक्त 9 महिने झालेले आहेत.
नाही नाही नाही, 8 महिने असते.
8 महिने झाले. 8 महिने, 8 महिने, 5 मार्चची लागण आहे.
5 मार्च, 5 मार्च लागेल.
लक्षात का? 5 मार्च म्हणजे आणि कमी झालं.
होय, 5 मार्चचीच लागण आहे ती.
लक्षात 8 बी होत नाही.
9 ड्रॅगन 9 महिने झाले.
हां, म्हणजे 2 गेलं, ठीक आहे.
हां, हो, अगदी 8 महिने.
10तनं 2 गेलं, 8 महिने. 8 महिने फक्त झालेले आहेत, एवढं विचारात घ्या.
आज बोरं खाल्ली.
आणि ते बोरं अक्षरशः बोरं लागलेले आहेत, तुम्हाला इथं दिसतात बघा.
लागले नाही, खाल्ली म्हणा. खाल्ले बोर.
आणि आम्ही स्वतः इथं बोरं पण खाल्ली. आता ह्याला काय झालं होतं की मोहर आल्यावर पाऊस जोरात आला, हा, त्यामुळे मोहराची जरा गळ झालेली आहे.
आणि त्यात मोहर गळाला
पण आता नवीन त्याला हे यायला लागले, फुलकळी यायला लागले.
फुलकळी या लागली.
बाळकाकांच्या ते 4-5 द्या.
तर ह्याच्याविषयी ह्याने काय केलं, कसं केलं आणि कुठली जात लावलेली आहे आणि त्याची वाढ कशी आहे ते स्वतः सांगतील.
व्हरायटी सांगा.
नाही, आता मी 5 मार्चला ही लागण केली. बॉल सुंदरी म्हणून ही वराटी आहे. तर हा बॉल सुंदरी म्हणून वराटी आहे.
बॉल सुंदरी.
एक 80 ते 90 ग्रॅम ह्या फळाचं वेट आहे. ह्याला काटा नाही, काटा मावळतो. ह्या जातीचं वैशिष्ट्य आहे, काटा इतर बोरींच्या वाणी याला नाही. आणि माझी अपेक्षा बी नव्हती एवढं वाढेल असं. त्या अल्ट्राशीमुळं आणि बायोरिचमुळं काय ही एवढी अपेक्षेपेक्षा जास्त वाढ आहे. माझ्यासोबत जे आम्ही आता आमच्या मित्रांनी विटातल्या सुलतान गादीला प्लॉट माझ्या संगटच लावलेला आहे, ते आता स्वतःच सांगतात की माझा ह्याच्या अर्धा सुद्धा प्लॉट नाही. मग आता आम्ही पण चिंचणीत दोघा चौघांनी लावलंय. त्यांच्या जर आणि माझ्या जर ह्याच्यात तफावत बघितला तर मी फक्त अल्ट्रासी आणखीन बायोरिच वापरलंय, ते बाकी रासायनिक वापरते ती, पण माझ्या निम्म्यानं सुद्धा त्यांच्या आज प्लॉट नाही.
बायोरिच. याला बायोरिच किती वेळा सोडले
याला दोनच वेळा सोडले, लई वाढ व्हायला लागली म्हणून अल्ट्रासी एक वेळ अल्ट्रासी बायोरिच आणि इकडं बायोरिच.
आणि अल्ट्रासे? नाही, आता काय करा माहिती आहे का, जरी तुम्हाला ही वाढ जास्त असेल पुन्हा कटिंग करा खाली, पण आता झाड वाढवून घ्या.
हा हा हम्म हम्म हम्म.
वरती झाड होणं महत्वाचं नाही आहे, खाली झाड होणं महत्वाचं आहे.
नाही करता येईल की बरोबर.
लक्षात घ्या.
नाही, बुंदा सुद्धा अपेक्षेपेक्षा असेल बरं का, तो बुंदा आहे का ना अपेक्षेपेक्षा आपला मोठा आहे.
आणि कट करूच नका काय. हा, तुम्ही बघा ते 8 महिन्याच्या मानानं ते
काय हो हो
खाली बुंदा दाखव, बुंदा दाखव.
झाडाचा बुंदा किती आहे, लक्षात आलं का? फळं पण बघा,
आणि काही नाही, कीटकनाशक अजिबात मारलेलं नाही, कोणतंही कीटकनाशक नाही.
हा हा बुंदा.
बोरीला तर अळीचा प्रादुर्भाव फार असतो, पण अजिबात काय ह्यात तुम्हाला म्हणजे आता एवढी सगळी आणि बुरी बुरी असते.
बोरीमध्ये मेन काय एक कीड आहे आणि दुसरं भुरी आहे.
तर भुरी आणि कीड हे दोन्ही नाही आहेत.
हद्दपार आहे, काही नाही.
एक कीड आता एवढे जण इथे जण आहेत, कुणाला मिळालं का किडकं बोर?
नाही, एक एक.
नाही.
एकही मिळालं नाही. उलटा तुम्ही बायोकल्चर सोडायला पाहिजे होतं, अजून कीड यायला नको म्हणून.
होय होय,
ते सोडलेलं नाही यांनी, तरी पण नुसतं बाहेरीच्या अल्ट्राशीवर इथं कीड आलेली नाही.
तरी पण आणि वेळोवेळी
म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी सांगतो, बाहेरीच्या अल्ट्राशीनं कंट्रोल होत नसेल तरच बायोकल्चर वापरा.
100%. बरोबर बरोबर.
लक्षात आलं का? हे सगळ्यांनी लक्षात ठेवा, नाहीतर काय करतात, उगीच खर्च वाढवत जातात. जो केमिकलमध्ये आपल्याला खर्च येतो त्याच्यापेक्षा जास्त खर्च यायला लागला तर ऑर्गॅनिकमध्ये करण्यात काय अर्थ?
आता सर 2 वेळा सोडलंय तरी एवढं आहे, जादा सोडलं असतं तर काय झालं असतं याचं? ह्या पावसामुळे मला सोडता आलं नाही, भाग वेगळा, नैसर्गिक आपत्तीमुळे.
हा हा, पावसामुळे सोडलं नाही, पण आता सोडा, झाडं वाढवून घ्या यावेळी, आणि मग बार येऊन गेला की मग ज्यावेळी कटिंग करणार आहे त्यावेळी कुठल्याही लेवलला कटिंग करा, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
हा हो, अगदी. हे आता 7 महिन्यात आपण बोर तुम्ही खाल्लेत काय?
हा, आता ही बोरं बघा, बोराची साईज म्हणा, याच्यावर कुठलं कीड नाही, ह्याच्यावर एक प्रकारचं आवरण आलंय बघा, जसं मोसंबीवर येतं, मोसंबी संत्रीवाल्याला माहित आहे, त्याच्यावर एक प्रकारचं आवरण आलेलं आहे.
हो, लेअर असल्या
पानाची रुंदी.
हा, पानाची
पानाची रुंदी
3 बोट आहे.
रुंदी बघा.
जवळजवळ 3 बोट आहे.
पानाची
बर पाटील साहेब, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही
काय नाही.
नाही, आता
जुन्या शेतकऱ्यांशी
केमिकल मध्ये होता तुम्ही,
हे शेतकरी आहे ती सर,
नाही नाही पुढे
हा,
काय त्यांचे पण बोर आहेत,
मी पहिली 10 वर्षे और मी काय वाटत नाही,
आता काय पाहिजे का ह्याला?
त्याला काय घालावं काय मारावं वाटतंय का
काय वाटत नाही.
हा, आता बरं का, हे आमचे शेतकरी विट्याचे आहेत,
तेवढं विचार.
नमस्कार, मी अधिकराव जाधव विटा.
कळलं का?
माझी सुलतानगादेला बोराची बॉल सुंदरीची लागण केलेली आहे. मी आणि मेहरबान साहेबांनी माझ्या पाठीमागून माझी 2 फेब्रुवारी लागण आहे आणि यांची 5 मार्चची लागण आहे.
मार्च
तर माझी एक महिना असून सुद्धा ह्या झाडांच्या निम्मी सुद्धा बोरं नाही माझी. आता हे जर बघितलं तर माझी झाडं आणि ह्याच्यामध्ये बघितलं तर खूपच तफावत आहे. माझ्याला अजून मोहर लागलेलं नाही, फळं तर लांबच, पण ह्याची आता आम्ही आज रोजी मला वाटते 7 महिने झाले, 7 महिन्यामध्ये बोरं खाल्ली आणि पानाची पण कॅनोपी जवळजवळ 3 बोटाची रुंदी आहे.
7 महिने झाले बोरं खाल्ली.
आणि बायोरिच आणि अल्ट्रासी यांनी वापरलेलं आहे.
ही किमिया बायोरिच अल्ट्रासी
मी मागच्या 15 दिवसामध्ये इथे येऊन व्हिजिट देऊन गेलो, त्याच्यानंतर मला काही चेन पडेना. सर आज येणार आहेत म्हटल्यावर आम्ही सहज फोन केला की आज संध्याकाळी आम्ही व्हिजिट देतोय. सर येणार आहेत म्हटल्यावर आम्ही ताबडतोब आलो आणि सरांचं आज बरंच आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. तर
त्याचा विठ्ठल सापडला.
शेतकऱ्यांनी कमीत कमी खर्चामध्ये सेंद्रिय शेतीकडे वळावं, रासायनिक शेतीला थोडीशी बगल देऊन इथून पुढे जर भविष्यामध्ये जर टिकायचं असेल तर पैशापेक्षा जास्त श्रीमंत कोण असेल तर ज्याचं शरीर आरोग्य म्हणजे निरोगी असेल ते सर्वात जास्त श्रीमंत असतील.
आरोग्य
आणि आज काळाची गरज आहे ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे सर्वांनी. आणि ह्याच्यामध्ये लोकांचा गैरसमज आहे की रासायनिक केमिकल शेती केली की जास्त उत्पन्न निघतं आणि ऑर्गॅनिक केल्यानंतर कमी निघतं. तर हे ज्वलंत उदाहरण आहे. आज तुम्हाला इथं आम्ही चिंचणी येथे तासगाव तालुक्यामध्ये आलेलो आहे. संजय पाटील साहेब म्हणून आमचे पाहुणे आहेत, यांच्याकडे आज आम्ही व्हिजिट दिलेले आहे. तर त्यांचा आदर्श आपण घ्यावा आणि सरांचं मार्गदर्शन नेहमी आपल्याला लाभावं हे आमची सदिच्छा व्यक्त करतो.
आता आपण काय करूया शेतकरी मित्रांनो, ह्याच्याबरोबरच दुसरी लागवड शेजारी केलेली आहे, त्या प्लॉटमध्ये जाऊन आपण सांगूया.
यांचा यांचा परिचय परिचय दिले, बाहेर आलेले परिचय होते यांचा
सांगा, चला
हां, नाही, बापूंचा एक
अंकल
सांगा.
नमस्कार, मी संजय उदगे, माझं गाव मायणी.
तुम्हाला काय वाटतं ते सांगा की काय आलं बोरं बघितलं आणि
हा, बोराच्या बाबतीत बोराला भुरी कायम दमवत असते. एवढ्या पावसाच्या वातावरणात सुद्धा अजिबात भुरी नाही किंवा बोरं किडकी नाही आहे. चांगला आहे प्लॉट, चांगला आहे.
तुमचं सांगा, गावाचं नाव, तुमचं नाव.
मी शरद पवार, बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. या इथं आप्पांच्या इथं प्लॉटवर आल्यानंतर असं दिसून आलं की अतिशय उत्कृष्ट प्रकारे शेती आणि बोराची फार तर कारलं आणि ड्रॅगन फ्रूट अतिशय जोरदार पद्धतीनं याची इथं सेंद्रिय पद्धतीनं शेती केलेली आहे. तरी इथून पुढं शेतकऱ्यांनी रासायनिक बंद करून सेंद्रिय शेतीकडं वळावं.
अंकल
नमस्कार, मी राहुल बिरनाळे, अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
काका.
सरांच्या भेटीसाठी
सरांच्या भेटीसाठी मी चिंचणीत आलो. माझी केळी एक 5 एकर आहे. ती केळीसाठी अल्ट्रासी आणि
बायोरिच.
बायोरिच वापरायचं आहे. त्यासाठी सरांची भेट घ्यायसाठी आलो होतो. त्यावेळी सरांनी मला हे पाटील साहेबांचे वगैरे सगळे प्लॉट दाखवले. तिथं बोराचे प्लॉट, ड्रॅगनचे प्लॉट आणि कारल्याचा प्लॉट आम्ही पाहिला. फार सुंदर आहे. यांच्याबरोबर ज्या ज्या लोकांनी ह्याच गावात बोरं लावलेली आहेत त्याच्यापेक्षा हा उत्कृष्ट प्लॉट आहे आणि याला फळं लागलेली आहेत. हे बघून आम्हाला जरा आश्चर्यच झालं.
बरं काकासाहेब, मला औषध मारायचं आहे.
नमस्कार, मी उदय पाटील, अंकलखोप. माझी एक 15 एकर केळीची बाग आहे. त्याकरता सरांचं मार्गदर्शन घेऊन अल्ट्रासी आणि बायोरिचचा उपयोग करायचा विचार आहे. त्याकरता एक्सपेरिमेंटल प्लॉट्स बघायला आम्ही आलतो. ते प्लॉट्स अतिशय उत्कृष्ट आहेत आणि झिरो रासायनिक आहेत. त्यामुळं आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत उपयुक्त गोष्ट आहे ही. आणि सर्व शेतकऱ्यांनी खर्चात कपात करून ऑर्गॅनिक शेतीकडे वळून त्यांची पिकं घ्यावीत आणि नफा वाढवावा अशी मी आपल्याला विनंती करतो. नमस्कार.
आता काकांना मला एक म्हणायचं की काका ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहेत आणि माझे क्लासमेट आहेत. तर तुम्ही मला सांगा की बाबा ह्याच्यामध्ये कुठं उत्पन्न कमी येईल असं वाटतं का?
नाही नाही, 100% तसा प्रसंगच येणार नाही. आले का लक्षात? आणि रेग्युलर रासायनिकपेक्षा त्याचे उत्पन्न जास्त निघेल ह्याची 100% खात्री आहे.
आणि ही जी बाग आहे, बोरीची बाग कुठं असते? एकदम दुष्काळी भागामध्ये.
हो हो
आणि यावर्षी एवढा प्रचंड पाऊस होऊन सुद्धा इथं म्हणजे क्लिअर आहे प्लॉट.
यांच्या ज्या वेळेला फ्लॉवरिंग झालं त्यावेळेला पाऊस पडला तरी सुद्धा एवढं सेटिंग चांगलं आहे, हे त्यात सगळ्यात महत्वाचं आहे.
बऱ्यापैकी.
तर शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण ह्या एपिसोड इथंच थांबूया. Thank you.
नमस्ते. नमस्ते. चला.
आता त्या बागेत.